अश्लाघ्य पद्धतीने तिचं रेकॉर्डिंग करणं आणि त्याचा गैरवापर करणं अशा स्वरूपाचं हे रेकॉर्डिंग आहे. त्या अनुषंगाने आज ही गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे अतिशय अक्षम्य असे हे सगळे गुन्हे आहेत. यामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दल तिला कोणतीही पूर्वकल्पना न देता, तिला कोणतीही माहिती न देता तिची ज्या पद्धतीने अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्ड करणं आणि ही व्हिडिओ सेक्स्युअल ॲक्टिव्हिटीच्या संदर्भातली असणं, जेणेकरून त्या संबंधित व्यक्तीला असेल, कुटुंबाला असेल, यांना धोका निर्माण करणारं आहे. त्याच्यामुळे यांच्यावरती हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये अजूनही बरेचसे काही गुन्हे यापुढे देखील दाखल होतील, कारण की फार मोठं हे सेक्स रॅकेट तर आहेतच आहे, पण हे रॅकेट जर उघडकीस आलं तर कदाचित महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं रॅकेट असू शकतं.
याला राजकीय
अशा अनेक महिला, अशा अनेक
काही महिला आणखीन
किराणा आहे
अनेक अनेक जणांचे
पुढे येतील, काही
याबद्दल.
व्हिडिओ जे आहेत, अनेक जणांचे व्हिडिओ त्या मोबाईलमध्ये आहेत.
संपर्कात होत्या पोलिसांच्या तुमच्या?
एक गुन्हा दाखल झाला आहे. अनेक दुसऱ्या ज्या महिला आहेत त्यांनी बाहेर येऊन आणखी जर काय असं घडलं असेल तर त्यांना आव्हान करणार आहे तुम्ही?
मी गेल्या 4-5 दिवसापूर्वी ज्यावेळेस पत्रकार परिषद घेतली होती त्यावेळेसच आवर्जून सांगितलं होतं की या ह्युमन ट्रॅफिकिंगमध्ये ज्या काही मुली असतात त्यांना आम्ही आव्हान करतो की तुम्ही समोर येऊन तुमची बाजू मांडा. राज्य महिला आयोग हे तुमच्यासोबत आहेत, याच्यामध्ये तुमच्या कुटुंबियांना कोणतीही हानी होणार नाही, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. आणि सार्वजनिक जीवन जगत असताना अनेक अडचणींना या महिला भगिनींना सामोरं जावं लागतं, तर ते सामोरं जावं न लागता त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं काउन्सिलिंग होणं फार गरजेचं आहे. आणि ते निश्चितपणाने आमच्या आयोगाच्या माध्यमातून, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग डिपार्टमेंटच्या माध्यमातून केलं जाईल. आणि म्हणून आत्ता एक तक्रारदार महिला पुढे आलेली आहे, अशा अनेक महिला आहेत ज्या समोर येऊन त्यांची तक्रार दाखल करतात आहेत. त्याच्यामुळे निश्चितपणाने फार मोठी भयानक ही परिस्थिती आहे. यामध्ये मुलींना संरक्षण देण्याची जबाबदारी ही साहजिकच आपल्या सगळ्यांची आहे.
किती महिला संपर्कात आल्यात आतापर्यंत आपल्या?
यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून बऱ्याचशा महिला संपर्कात आहे. तक्रार नोंद होतानाही एका महिलेची तक्रार नोंद झालेली आहे. यामध्ये मी वारंवार सांगते, ज्यावेळेस या मुलींवरती अत्याचार झालेला आहे, त्यांचे लैंगिक अवस्थेमधले फोटो व्हिडिओ शूट केले गेलेले आहेत, त्यांना कुठेतरी मनामध्ये एक भीती आहे, त्याच्यामुळे त्यांना एक दिलासा देणं, त्यांचं काउन्सिलिंग करणं आणि या सगळ्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं त्या ज्यावेळेस तक्रार दाखल करायला पुढे येतात तेव्हा त्यांना आणि त्यांच्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग करत असताना त्यांना संरक्षण देणं फार गरजेचं आहे, कारण की सहजासहजी हा समाज या व्यक्तींना स्वीकारत नाही. गेल्या 3.5 वर्षामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही कित्येक मुली आणि महिला आखाती